गुरुवारचा दिवस नेहमीच खास असतो, पण काल गुरुप्रतिपदा होती. म्हटलं आज काहीतरी एकदम स्पेशल दिवस आहे, थोडी रोजच्यापेक्षा वेगळी पूजा करायचा प्रयत्न केला. आणि ती पूजा करत असतानाच मला हे बघा सावीचं हे असं करणं चालू होतं. ट्वेल्थची एक्झाम चालू आहे, तर त्यांना सुट्ट्या आहेत आणि हे सुट्ट्या असल्या की दिवसभर हे असं चालू असतं. शूट करायचं म्हटलं तरीसुद्धा प्रॉब्लेम येतो, कारण त्याचा आवाजच एवढा येत होता होता ना की बाजूच्या घरांना पण त्याचा आवाज जात होता. म्हटलं अगं थांब, किती हे हे करतेस तू, एवढा तिचा आवाज चाललेला असतो घरामध्ये मस्ती. ट्वेल्थच्या एक्झाम आहेत चालू आहे, पण आमच्या मात्र डोक्याला ताप ताप झाला. केव्हा स्कूल ओपन होतं आहे काय माहिती नाही. गुरुप्रतिपदे आज तर श्री नरसिंह स्वामींचा शैल्य दिवस आणि गाणगापूरला मोठी यात्रा असते. दत्तगुरूंचं आजचा दिवस म्हणजे भरपूर उत्साहात साजरा केला जा जातो. म्हटलं स्वामींचा पण, स्वामी म्हणजे एक दत्तगुरूचाच एक भाग आहे. म्हटलं आज काहीतरी प्रसाद करावा म्हणून मग पुरणपोळीचं नैवेद्य दाखवा दाखवायचं ठरवलं आणि त्यासाठी पुरण बघा शिजत घातले. पुरण एवढं व्यवस्थित असं शिजवलं गेलं ना की वाटायला एवढा जास्त त्रास होत नाही, पटकन बारीक होऊन जातं. तर हे बघा एवढं डाळ बघा केवढी शिजली, अजून ते घट्ट होऊ द्यायचे. म्हणजे निम्मं काम तर आपलं ना पुरण शिजवण्याचं काम जर व्यवस्थित झालं तर पुरण लाटायला काही जास्त वेळ जात नाही. आणि तुम्हाला दाखवते, ह्या सकाळी मी पूजा केले तर तो दिवा बघा अजून चा चालू एवढा छान असा मंद दिवा जळतोय ना. आता संध्याकाळचे सात वाजत आले तरीसुद्धा दिवा माझा चालू आहे. एवढं घरात छान वाटतं ना, दिवा थोडासा मंद दिवा दिवसभर जर पेटत राहिला ना तर एवढा छान बघायलाच मस्त वाटतं. मग मी पुरण वगैरे शिजवून झालं आणि म्हटलं चला पटकन पूजा करते. जर काही गडबडीत असेल ना त्या दिवशी तर मग एक माळ का होईना पण ती जपची करते. मग पटकन मी जपमाळ घेतली आणि स्वामींचा एक माळीचा जप तरी केला. ॲक्च्युली या दिवशी सर्वजण अकरा माळीचा जप तरी करायचा असतो किंवा दररोजच करायचा असतो, पण काही एवढं शक्य होत नाही. मग ज्यावेळेला मला नाही शक्य होत त्यावेळेला मग मी एक माळीचा जप करते. आणि नंतर म्हटलं इतकं जप करताना किंवा देवारा बघूनच एवढं छान असं वा वाटत वाटतं ना. म्हणजे आजची पूजा ना असं पै म्हणजे जेव्हापासून कळलं मला गुरुप्रतिपदा आहे तर म्हटलं नाही रोज तर मी गुरुवारची पूजा करते, पण आज काहीतरी थोडंसं वेगळं करायचा प्रयत्न करायचं असं डोक्यामध्ये होतं. आणि आमच्याकडे ना काही असलं गोड म्हटलं तरीसुद्धा साध्या प चपात्या लागतातच लागतात. मग मी पहिल्या गव्हाच्याच पिठाच्या पोळ्या करते, पुरणपोळ्या. मग त्याचंच आधी पीठ काढून ठेवलं होतं सेपरेट बाजूला, त्याच्यामुळं पाच सहा पोळ्या चपात्या करून घे घेतल्या.
म्हणजे की आपलं ना सर्वच बघावं लागतं असं बायकांना. जेवणाचं पण जेवण बघा, पूजा बघा आणि जेवणामध्ये पण प्रत्येकाची आवड निवड असते. थोडंफार तरी करावंच लागतं सर्वांना. स घरातलं जसं प्रत्येक व्यक्ती असते त्याप्रमाणे जेवणाचं पण बघावं लागतं. तर आता हे बघा, मी जेवढा पुरणाचा गोळा घेतला आहे ना तेवढाच मी पिठाचा पण गोळा घेतला आहे. आणि पोळी लाटताना अशी पूर्ण अशी भरलेली पोळी असेल ना तर त्या छान लागते. आणि ह्या पोळ्यांना रेसिपी दाखवायची म्हणून खरंच नाही दाखवते. तर आज बाबा स्वामींचा नैवेद्य होता म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते. कारण काय असे दिवस असतात ना की आपल्याला पटकन असं क लक्षात येत नाही की काय काहीतरी आज स्पेशल आहे वगैरे. ह्या वेळेला ना मी महालक्ष्मी कॅलेंडर आणलं आहे आणि त्यामुळे ते पटकन सहज तो दिवस आहे ना असं हे झालं दिसण्यात आलं गुरू प्रतिपदा म्हणून. आणि पटकन लक्षात गेलं आणि मग ते त्याच्याबद्दल मी थोडीशी माहिती गोळा केली की आजच्या दिवशी काय एवढं महत्त्व काय आहे गुरुप्रतिपदेचं. आणि नेमका गुरुवार पण होता म्हणून मग म्हटलं म्हणून मग लक्षात आलं की नाही आजचा दिवस एकदम छान असा दिवस आहे. स्वामींचं नामस्म नामस्मरण करायचं करायचं अध्याय गुरुचरित्राचे अध्याय वाच वाचण्याचे दिवस. मी तर मग जेवढं काही शक्य होतं ना आपल्याने, आपल्याला माहिती तर भरपूर भेटते, पण जेवढं काही शक्य होतं तेवढं न करता थोडंफार त्यातलं जर केलं ना तरी मन प्रसन्न होतं आणि तेवढं थोडंफार तरी करायचा प्रयत्न क करते मी, जेवढं जमेल तेवढं. आणि नवीन काहीतरी माहिती पण पडते. तर ही बघा पोळी माझी आता झाली, एवढी पातळ अशी प पोळी केले, मस्त अशी पातळ झाली आणि भरी मोठीच्या मोठी झाले. पूर्वी आम्ही ना मैद्याच्या पोळी करायचो, पण आता सध्या मी गव्हाचीच हे करते, म्हणजे मैदा खाणं आम्ही टाळतोच. आणि आता स्वयंपाक करून मग नैवेद्य दाखवून जेवायला जेवायला बसू. स्वयंपाक करताना ना मग निम्मं लक्ष आपलं म्हणजे पूर्ण लक्ष जर आपण व्यवस्थितपणे स्वयंपाकामध्ये केलं नाही, माझा हा पदार्थ चांगला झालाच पाहिजे, तर ना ते एकदम व्य व्यवस्थित होते. म्हणजे बऱ्याच वेळा असं आपण म्हणतो ना तन मन धडपून अर्पून एखादी गोष्ट केली तर ती चांगली होते. तसंच माझं पण एवढ्या घाईत म्हणजे असं ठरवलं की आज पुरणपोळ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि संध्याकाळचीच मी दुपारनंतर जेवण झाल्याच्यानंतर डाळ भिजत टाकली आणि मग डायरेक्ट ह्याच्यामध्येच पातेल्यामध्येच उकडवून घेतली. त्यामुळे काय जास्त दिवस वेळ गेला नाही माझं करायला. आणि मी म्हणते बघा महालक्ष्मी कॅलेंडर आहे आणि त्याच्यामध्ये एवढं डार्क ह्याच्यात त्यांनी ते गुरुप्रतिपदेबद्दल लिहिलं आहे, गाणगापूर यात्रा, गुरुदेव शल्य यात्रा गमन एवढं असं एवढं दिलं. मग म्हणून म्हटलं चला आपण त्याची माहिती गोळा करू. आणि माझं इकडे पुरणपोळ्या बनवणं चा चालू होतं. तर ना स्वयंपाकाचा असा कंटाळा न करताना एकदम उत्साहाने स्वयंपाक केला आणि ठरवलं ना मला आजचा आज हे करायचं आहे किंवा नैवेद्य असा दाखवायचा आहे तर ते आपण करू शकतो. आणि जास्त असं काय तामझाम असा न करता जे साधं सोपं पद्धतीने होईल तेवढं करायचा प्रयत्न करायचा. मी पण म्हटलं फक्त नैवेद्य दाखवून घेतला.
आणि पुरणपोळ्या क करताना ना मी खाली ह्याचं तांदळाचं पीठ टाकलं आहे, म्हणजे पुरणपोळी ना पटापट अशी सरकते. पुरण कितीही असलं ना भरलेलं व्यवस्थित एकदम काठोकाठ पुरण भरलेलं असतं तरी पोळी अशी छान सरकते. मला ही टिप्स फार आवडली. मी ट्राय केली, एकदा ट्राय केली, मग सक्सेसफुल झाली. त्याच्यानंतर मी आता पुरणपोळी करताना असं तांदळाचंच पीठ लावते, म्हणजे छान अशी पोळी होते. बघ माझं पुरण दिसतंय पुरणपोळीमधून, एवढं मी असं दाट असं पुरण असं भरून ठेवलं आहे. आणि जशी लाटते ना तशी लाटता येते आपल्याला, काही चि चिकटत वगैरे नाही. ही जर तुम्हाला जर आवडली तर ही नक्की ट्रिप ट्रिक फॉलो करा. कारण मैद्याचं पीठ असं घट्ट असतं, म्हणजे असं सरत नाही, पण तांदळाचं पीठ थोडं सरसरीत असतं, मग ते असं पटकन हे होतं, पोळी छान अशी सरकली जाते. आपण आपण ना किती ठरवलं ना. आणि एका साईडला म्हटलं आज मग नारळाचं दूध काढणार होते, म्हटलं नको आता बराच वेळ झाला होता, म्हटलं चला मग साध्या दुधातच मी वेलची पावडर आणि साखर टाकली. ॲक्च्युली आम्ही गूळ टाकतो, पण ह्यावेळेला गूळ माझं <laughs> संपलेलं, जे होतं तेवढं मी पुरणपोळी वापरलं. आणि मग ह्याच्यामध्ये हे टाकलं, साखर टाकून घेतलं. आणि ना सर्वात जास्त नैवेद्याचा आनंद जर कोणाला होत असेल ना तर तो होतो लहान मुलांना. म्हणजे त्यांच्या आनंदासाठी जर आपण एखादी गोष्ट केली ना तर त्यातून एक वेळ समाधान तर प्रचंड मिळतं. मग ते देवाला पण दिल्याचं समाधान आणि मुलांना पण मिळाल्याचं समाधान असे दोन्ही होतात. माझं आता सर्व करून झालं, नऊ वाजता मी कंप्लीट केलं. मग असं मग बाप्पाला नैवेद्य, दत्तगुरूंना नैवेद्य दाखवून घेतला, कारण देव्हाऱ्यात पण दत्तगुरूंचा फोटो आहे. मग पहिल्यांदा तिथे दाखवून घेतला. आणि ज्या ह्या दिवशी ना आपल्याला जशी सेवा होईल तशी सेवा करायची असते. तर मी पण ही प सुरू केलं हे, म्हणजे जेवढं मला नवीन काय माहिती पडतं ना ते ते मी थोडं थोडं करायचा प्रयत्न करते. आणि असा आजचा ब्लॉग होता. आजचा ब्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब.